झोपलो होतो मी इथं असंच खाली काय न टाकता फरशीवरती उलटा पालथा.
फरशीवर चटई कोण टाकलं?
चटई नव्हती माझ्या खाली, मला जाणवतंय की असाच पडलेलो. आता उठून जरासा हात तोंड वगैरे धुतलाय. मला भूक लागली मस्त अशी कडकावून. 4 वाजत आल्यात आणि हिला कर म्हणा वाटतंय कधीपासून मागं लागली, उठा उठा अशी सूर लावायची. ओ उठा, ओ उठा, आओ उठा. <laughs> कधीपासून असं सूर लाव. मला वाट, मला दही नको, हे दे भाजी दे, भाजी आणि पापड का. तो दूध नाही टाकला सकाळचा त्यात.
कुठे सकाळचं?
काय झालं मग?
चहा पाव पण खाल्ला.
हे आपले घरच्या म्हशीची दही मस्त जाड अशी आहे. कधी तर या खायला प्यायला, तुम्ही तर येतच नाही. अगं मला वाढ की, मला भाजी वाढ ही.
त्यात कशी करा की.
त्यातच खाऊ. आयो कढाई दिली एवढी मोठी आणि त्यातच खावा म्हणे. आज चपात्या बनवल्यात. मला चपात्या आवडत्यात पर पोट बिघडतंय माझं. पोट बिघडतंय म्हणजे काय, पोट काही दुखत फिकत नाही, आटम बॉम्ब सुटायला लागत्यात. आता नैसर्गिक आहे त्यात काय लाजायचं. या जेवायला कधीतरी या जेवाय असं म्हणायचं, डायरेक्टच गिळत गिळत बसती.
या जेवायला ताई दादा.
मग झोपच लय झोपलोय आज मी. पोरं कुठं आहेत?
शाळेत आले.
आलेच नाहीत काय? दुपारी पण आले नव्हते काय? जेवले का घरी?
जामून खाल्ला.
हाय जामून. मी तर तिनं 1.5 किलो खव्याचा गुलाबजामुन बनवला. मी फक्त 4 खाल्लेत बघा, 4च. माझं कसं आहे, खरं ते खरं सांगतो मी. मला मांस मच्छी मटण म्हणजे असलं आवडतंय, नॉनव्हेज जास्त. हे असलं नाही आवडत काय जामून असं हे न ते. मला नॉनव्हेजची आवड आहे, आवडतं ते. आणि कमेंट केलेली मला कोणी तर ताईनं, आणि ती वनमाला राऊत या आईंची पण खूप चांगल्या कमेंट असतात माझ्या पण व्हिडिओला आणि हिच्या पण व्हिडिओला. Thank you आई, तुमचा असाच प्रेम असू द्या. हां, तर मला एक कोणीतरी कमेंट केलेलं त्या दिवशी की दादा चिकन नको खात जाऊ, चिकन त्यात उष्णता असते हे ते, त्यामुळं तुला त्रास होत असेल. ताई आम्ही चिकन खातच नाही. 3-4 वर्ष झाले आम्ही चिकन नाही खात.
की मी त्या दिवशी म्हणले नाही का चिकन आणि मटन ते?
काय माहित नाही, लक्षात नाही माझ्या.
ते व्हिडिओ मध्येच व्हिडिओ चालू करताना मी म्हणलं होतं.
कसं आहे ताई, आमच्या कुलदैवतांना ते नाही चालत म्हणून नाही खात आम्ही. बंजारा समाजात खात्यात बरं काय, नाही तर तुम्हाला वाटेल खात्यात की बंजारा समाजात. मग आमच्या कुलदैवत आहे म्हणजे असं आडनाव वेगवेगळे असतात ना, तसं आम्ही चव्हाण, राठोड, पवार, जाधव, आडे असे खूप आडनाव असतात. मग चव्हाणामध्ये पण खूप गोत्र असतात वेगवेगळे, त्यातला आमचा वेगळा, त्यात आमचा कुलदैवत वेगळा असं, तर त्यात नाही चालत. पहिलं खायचो मी पण, आवडीचा तोच होता माझा, पण आता त्याला बघू पण वाटत नाही. 4 वर्ष होत आले नाही खात आम्ही त्याला.
कालच त्या तिथं कोंबड्या कापत होते आणि अमोल म्हणायचं तू 1 किलो घे, मी 1 किलो घेतो. परवा दिवशी अमोलला काय म्हणलं, मी नाही घेणार तूच खा रे बाबा, म्हणून असं वेगळंच केलं मी तोंड. अरे बापरे, बाल ब्रह्मचारी झालीस का काय कवापासून?
आम्ही खातच नाही तर काय, पहिलं खात होतो तर खात होतो ना, त्यात काय हे, पण आता आम्ही खातच नाही ना. तेल आणि चटणी आणते काय खाऊ वाटतंय.
हं. मी नाही आणणार.
दोघं जर निवांत बसलोय खाता आपण आणि त्रिशा ताई आलती ना, गेली काय, जेवती काय विचार ना तिला.
व्हिडिओ चालू आहे त्यामुळं कायच बोलणार नाही का.
त्यांनी बघितलं वाटतं व्हिडिओ करतोय ते. हा मग खाऊन ये.
या पुढे जरा बरं दिसाची.
जेवती काय?
नसावर म्हणा.
पोरीला हुडकत फिरत्यात, पोरगी शाळेतून आलीच नाही आज. कीर्तीची आई आलेली, तिला म्हणलं जेव, नको म्हणते. आज बेटाईमात जेवण करतोय मी, या टाईमाला जेवण असते होय. तिकडं बघ कुठं चाललंय पोरग तो.
पण खाली पल्ल्यावर मुंडक खाईन काय.
आज पलीकडे सरकल्यावर तेवढं पाणी काढतंय वाटतंय बाहेर. बाबांना म्हणतो आम्ही जेवण बांधून नेत जावा सोबत डबा, नाही नेत. 2च टाइम जेवतात ते, सकाळ संध्याकाळ. आल्या आल्या मग थोडं किरकिर करतात, मला भूक लई लागली पटकन द्या पटकन द्या करतात.
त्या बिट्या संग खात बसली त्रिशा भात आणि भाजी, बटाट्याची होती काय की भाजी.
ते लोक समोरून वरडतात, पोरीला न्या, पोरीला न्या, मग मला राग येतोय.
रोहन तर लई बदाका देते त्याच्या बदमा, तरी पण त्याला अक्कल येत नाही.
लहान लेकराला कळतंय होय अकल यायला.
जीव वाटाणा गेला.
मोठ खाय तर लागली, जीव वाटाना.
हाय तशा चपात्या हातात आहे.
दहीमध्ये साखर टाकायची, मग टेस्टी लागते. भाजी मस्त लागायली.
काय आवडले आणि काय फिक्या भाजी.
पोरांना रात्रीच्या अभ्यासाला तिकडं शाळेवर नको पाठवा जाऊ.
आल्या आल्या मनानं पळते ती, मग काय करू त्यांना इचू काट्याचं.
रात्री 7:30 8ला येत्या तू अंधारात. बस पाणी देखील. पाणी नाही आणायला.
आणलेलं होतं तांब्यात, हात धुतला
कोणी?
तुळशा.
सगळे म्हणत असतील काय व्हिडिओ चालू केला आणि वचा वचा खात बसले. मी जसा झोपलाय तशी बडबड करते उठा उठा म्हणून. लय झोप घेतलंय आज, खूप वेळ झोपलो मी आज. कधीपासून खाता एक चपाती नाही झाली अजून, नाही तर तुम्हाला वाटेल लईच खायलाय बकासूर. पापड खातोय मध्येच मी.
मला भेळ लई खाऊ वाटायली, भेळ, ओली भेळ. शी बे.
कुठं आणायचं?
धाराशिवमध्ये मिळती त्या आंबेजवळगा रिक्षा पॉईंट आहे बघ, तिथं लय भारी भेटते. चला, लय मोठा व्हिडिओ झाला. अगं, माझी ओठ लाल दिसतात काय तुला?
तिखट तर.
संदीप काय म्हणताय, तू लिपस्टिक लावतो काय काका? तुझी ओठ असे लाल कस काय दिसतात?
कोणचं सांग?
गंड्या तसं वाटतंय, तो म्हणतोय तसा मला. चला, बाय.